हात घेऊन घेतलं पण आडवं घेतलं नाही. तसं आलंच पण पाय आपल्या हृदयात, चरण कमळ भगवंताचे पाय शंकरानं आपल्या हृदयाला लावले आणि
जय शिवराय सगळ्यांना. Good morning, जय शिवराय.
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाची गंगा. म्हणून चंद्राचं ताप नाहीसं करण्याकरता चंद्रासारखं वळून आलेली उमा पंढरपूरमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर ती उमा आणि पंढरपूरमध्ये प्रवेश करतो असा वेढा टाकला चंद्राच्या आकारासारखा की ती चंद्रभागा.
कोण आहे का लाईव्हमध्ये? एक तरी जॉईन करा एक मिनिटामध्ये एक.
पण कुठे? तुझ्या चरणी.
अजून कोण कोण आहे? पटपट हो जॉईन सगळे.
आमच्या तुकोबारायांनी चरणाला
तो पण गेला बाबा. ठीक आहे, येत असतात जात असतात, त्याचं काय.
फरक म्हणजे म्हणजे हृदय.
1 14 0 2 2 तर आले, एक गेला, दोन आले.
हृदयाला भगवान कृष्णाचे पाय लागले आणि जवळ घेतलं.
नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय.
एक योगेश्वर आहे. आणि म्हणून तेथील हे कळा निवृत्ती जाणे, प्रवृत्तीच्या लोकांना कळणार नाही.
2
निवृत्ती जाणे, वृत्ती ज्याची निवृत्त झाली त्याला ती कळेल.
15,
आपण वृत्तीसहित म्हणून कवी का म्हणतात? जवळ घेतलं सांगितलं.
कारण पब्लिक बरेच येते असं नाही लाईव्हला.
इतक्या संकटातून तुम्ही गोकुळात आला आणि सगळं जग राधाकृष्णाला
15, पहिल्या 2 मिनिटामध्ये 15 आहेत फक्त, अजून किती येतात काय माहिती.
ते म्हणले, बरे बाबा, मी आता दूध
चला पटपट. 106.
आताशी गोकुळात आलोय,
जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. आज कोण कोण सभेला येणार आहे त्यांनी पण मेसेज करा.
काय हरकत आहे आता गोकुळात
आज ही सभा त्याच्यासाठी कोण कोण येणार आहे त्यांनी पण सांगा.
सगळं जात होतं.
नक्की एक चांगला छान मेसेज करू शकताय.
गोकुळचं दूध पुरवण्याकरता येत होतं.
आजची बीडला सभा आहे त्याला कोण कोण येणार आहे?
नाही म्हणलं, दूध तर पुरवणार
106 जण बघतात ते लाईक पण मेसेज नाही, म्हणजे येणार नाहीत काय? 100
मंगळवारच्या दिवशी, द्वादशी, रविवार, परवाच्या दिवशी मंगळवारच्या
100. जे कोणी येणार असतील त्यांनी नक्की मेसेज करा, कारण आज बीडची सगळ्यात मोठी सभा आहे, निर्णायक इशारा सभा, त्याच्यामुळे सगळ्यांनी यायचं आहे.
अरे बाबा, लग्नासाठी आजी येते, आत्या येते, काकी येते,
100,
बहिणी येते, सगळे येतात ना नातेवाईक. मुलगा झाला, बघण्याकरता बघण्याकरता रिकाम्या हाताने येत नाही.
182.
संपवला तुम्ही आता.
दागिने तरी आणतो,
182,
कोणीतरी आणतं, गळ्यातलं कोणीतरी आणतं.
182 जण बघतात आहे. कोण कोण येणार आहे त्यांनी नक्कीच सांगा. आज जी बिल्ड सभा होणार आहे, त्याच्यामुळे सकाळ सकाळी लाईव्ह आलो म्हटलं कोणी येणार आहे का, कोणी मॅसेज टाकते का बघू आपण. अजून तर काही कोणी कमेंट नाही केलेली. कमेंटमध्ये नक्की सांगू शकते कोण येणार आहे का, म्हणजे आसपास जे असते ते त्यांच्यापर्यंत लाईव्ह पोहोचतोय. जे बेल्डा सभा होणार आहे त्या सभेसाठी कोणी येणार आहेत का, म्हणजे आता नवीन काही म्हणजे रात्री पण निघलेले आहेत, काही सकाळी पण आलेले आहेत आणि अजून पण निघत आहेत. असं नाही की निघणार नाही. सोपं दुपारी 2चा टायमिंग आहे सभेचा, त्याच्यामुळे जेवढे सगळ्यांनी येता येईल तेवढे सगळे नक्की या, कारण सभा ही मोठी होणार आहे, तिथं काही विषयच नाही. जरांगे पाटलाची सभा म्हणजे नाद नाही करायचा. त्याच्यामुळे तुम्ही पण येत, आम्ही तर जातोय, तुम्ही पण या. सगळ्यांनी हजेरी लावायचं काम आहे आपलं, कारण सपोर्टच करायला पाहिजे सगळे एकामेकाला तरच आहे. तर चॅनलवर जर नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा लाईव्हला. असं नाही की सबस्क्राईबच करा, लाईक कमेंट पण करू शकता. कोणी येणार आहे का बीडला आज ते पण सांगा, कारण बीडला आज आता थोड्या वेळापासूनच जे नॅशनल जे हायवे तो बंद होणार आहे. म्हणजे फक्त जे सभेसाठी जे गाड्या जाणार आहेत त्यांच्यासाठीच फक्त ओपन आहे हायवे, नंतर ते बंद होणार आहे सगळं हायवेच. त्याच्यामुळे त्यांनी सगळं काळजीने या. जर येणार असेल तर म्हणजे काळजीपूर्वक या सगळे, कारण गर्दी खूप होणार आहे आज. सगळ्यांनी स्वतःची पण काळजी घ्यायची आणि आपल्यासोबत आणलेल्याची आणि स्वतः दुसऱ्याची पण, समोरच्याची पण सगळ्यांनी काळजी घ्यायची, व्यवस्थित यायचं सगळ्यांनी.
रोजच्या जेवणातून
151 जण बघतात ते, पण कमेंट नाही अजून कोणी केली. सबस्क्राईब कोणी कोणी केले आणि लाईक तर नाही वाटतं. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी कमेंट करा छान अशी, कारण आता शिकतो 5 मिनटं झाले लाईव्ह आपला, कारण 400-500 तर पब्लिक येतच असते इकडनं तिकडनं थोड्या वेळाने, असं नाही की येत नाही. आता शिकतर 200पर्यंत गेली ते आसपास 200च्या. त्याच्यामुळं कोणी जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. आपले 22,000 सबस्क्रायबर पण पूर्ण झालेले आहेत, असं नाही की झालेली नाही, त्याच्यामुळं विशेष नाही, व्हायलाच पाहिजेत, कारण आपण मेहनत पण करतो आहे, सगळ्यांशी बोलतो आहे, काही जरी नवीन इन्फॉर्मेशन असेल तर तुमच्यासोबत शेअर पण करतो आहे. त्याच्यामुळं आपल्याला तुमचा सपोर्ट आहे. सपोर्ट तर काहीतरी म्हणजे चांगला असल्याशिवाय सपोर्ट भेटत नाही, हे पण सगळ्यांना माहिती आहे. कारण आपण झिरोपासून स्टार्ट केलेलं आहे यूट्यूबला, तर माहिती जरी कोणाला जरी माहीत नसेल तर यूट्यूबला माहिती आहे, आपण 0 सबस्क्रायबरपासून स्टार्ट केलेलं आहे आपलं यूट्यूब चॅनल. त्याच्यामुळं सपोर्ट पण चांगला भेटला आहे. पहिले तर काय एवढे व्हिडिओ वगैरे टाकत नव्हतं, पण आता जास्त टाकायला लागले कंटिन्यू, कारण चॅनलवरती जर कंटिन्यू असेल तर तुमचे सबस्क्रायबर वाढतात, व्ह्यूज वाढतात, बऱ्याचशा गोष्टी होतात. आणि लाईव्ह आल्यानंतर तर खूप सपोर्ट भेटतो चांगला, कारण लाईव्हचा वॉच टाईम हा खूप मोठ्या प्रमाणात होतो आहे. आता 200 जण बघतात ते, 1 मिनटं जर 200 जणांनी पाहिलं तर किती तास व्हायला लागले, 3 तास. असं जर 5-6 मिनटं जर बघितलं तर किती तास होते ते बघा विचार करून.
कारण माझा वॉच टाईम हा प्रत्येक लाईव्हला जवळपास 15, 20, 30, 40 तासाचा होत असतो. कारण पब्लिक तेवढी कंटिन्यू थांबते, बोलते, सगळे कमेंट करतात, ते बोलतात ते सगळ्यांना परत एकदा Good Morning, जय शिवराय. मी सभेचे पण व्हिडिओ काही टाकलेले रात्रीचे. तेजश्री पाटील Good Morning सगळे, Good Morning सगळ्यांना. कुठून आहात तुम्ही? एक कमेंट पडली, कारण चांगल्या कमेंटला आपल्याला स्वागत आहे. जे चांगल्या कमेंट करतात त्यांच्याशी बोलतो आपण. 239 आता पब्लिक वाढले अजून 250. जे चांगले कमेंट करतात त्यांच्याशी बोलतोय. 112 व्यास गवटे दत्तू सेठ, अरे असे काय कमेंट करायला दादा? कुठून आहात तुम्ही दोघे पण? दोन कमेंट पडल्या, दोघं पण कुठून आहात नक्की सांगू शकताय. कारण तुम्ही सपोर्ट केला तर, सबस्क्राईब केले तर आपण पुढे जाऊ शकतोय सगळ्यांच्या सपोर्टनेच. असं एकट्याचं काम नाही, सगळ्यांनी सोबत सपोर्ट केला तरच पुढे जाऊ शकतो आपण. असं कोणी जाऊ शकत नाही एकटं सिंगलला जर म्हणत असेल मी एवढं करेल, ते त्याच्याच्याने कधीच शक्य होणार नाही. जर आपले सबस्क्रायबर, आपले सपोर्टर जर असतील तरच पुढे जाऊ शकतो कोणी पण. तेजश्री पाटील कुठून आहात तुम्ही? व्यास गावठी तुम्ही पण कुठून आहे ते कमेंटमध्ये सांगू शकता सगळे, असं काही नाही. कारण मंचरचा आहे दादा मी. ओके, म्हणजे आळेफाटा, मंचर आळेफाटा तिकडं शिवनेरीला आलो मी पाठीमागं. मंचर म्हटलं का आळेफाट्याकडेच आहे मंचर. मंचरचे काहीतरी मंचरला मार्केट मोठं आहे ते ह्याचं, कारण बटाट्याचं त्याचं म्हणजे मोठं मार्केट आहे तिकडं मंचरला. कारण आमच्या इकडं बेनं तिकडून आणतातच ह्याचं. 212. जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब तर करायलाच पाहिजे. कोणी पण टाळू नका, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. जे पण कमेंट वगैरे बघतात ते त्यांनी पण लाईक करायलाच पाहिजे. नुसतं बघून नाही, लाईक पण सगळ्यांनी करायला पाहिजे. कारण तुमचा सपोर्ट आहे सगळ्यांचा तरच आहे ना. असं विना म्हणजे काहीच होऊ शकत नाही आपल्या स्वतःच्या ह्याच्यावर, तर सपोर्ट तर पाहिजेच. बरोबर, आळे फाटाजवळ आहे तिथून. हां, मी तेच म्हणतो आलतो मंचरकडे मी शिवनेरीला जाताना, जुन्नर वगैरे आहे तिकडं. 192. नवीन कोण कोणी आहे त्यांनी पण कमेंट करायची, जे नवीन आहेत त्यांनी, जे आपले जुने सपोर्टर त्यांनी पण करायची. सगळ्यांना परत Good Morning. नोबत महावीर हाय. मी तर सगळ्यांना Good Morning म्हणते. अजून कोण कोण आपल्याला कोण कोण रिप्लाय देते हे पण बघायला पाहिजे आता. शुभ सकाळ, जय शिवराय सगळ्यांना. जे फास्ट कमेंट करतात त्यांचे मी कमेंट रीड करतोय, असं नाही की कोणाला सोडत नाही. जे कमेंट करतात, जे सपोर्ट करतात त्यांचं नाव मी हमेशा घेतो. चांगले सपोर्टर आहेत काय म्हणजे नाव घ्यायसारखे म्हणजे बरेचसे आहेत, नाव आणि पाठ आहे त्यांचे काही काही जण. जे पण कमेंट करते त्यांचं नाव मी नेक्स्ट लाईव्हला नक्की लक्षात ठेवतो. कारण जे चांगला सपोर्ट करायचे त्यांचं नाव तर लक्षात ठेवलंच पाहिजे आपण. कारण तेवढ्या सकाळी आपल्याला लाईव्हला येऊन बघतात ते, सपोर्ट करतात ते सगळे, मग त्यांचं नाव कसं विसरायचं असते? विसरू शकत नाही आपण नाव कोणाचं, म्हणजे चांगले सपोर्ट करतात ते. कारण प्रत्येक व्हिडिओला व्ह्यूज देतात, लाईक करतात, म्हणजे बरं चांगला सपोर्ट आहे, त्याच्यामुळं कोणाला विसरून जमत नसतं.
आज सभेला कोणी येणार आहे का बीडच्या, ते पण सांगा. कोणी जर येणार असेल तर त्यांनी पण कमेंट करा बिंदास. असं नाही की कमेंट नाही करायची, त्यांनी पण कमेंट करायची जर कोणी येणार असेल तर. कारण आता आज पब्लिक खूप जमणार आहे, कारण सभाच तेवढी मोठी होणार आहे आजची. इशारा सभा आहे म्हटलं आणि बीडचा होम ग्राउंडला सभा आहे म्हणजे काय विशेष नाही. Naved Mahavir, hi hi bro, I am from America. अरे बापरे, अमेरिकाहून आपला सपोर्टर आहे म्हणजे काय बघायचं आहे. Hello sir, please take my name, be a fan. Hunger boy, hunger boy पण आपला सपोर्टर आहे, बिग फॅन आहे. नोबेद मानवीर पण आपलेच अमेरिकन सपोर्टर आला आहे. म्हणजे आपले मराठी म्हणजे तिकडे जे आपल्या इकडले गेलेले असतात त्यांना पण बरं वाटतं. ज्यावेळेस आपण काही जर बोलतो आणि लाईव्हला येतो त्यावेळेस ते पण लाईव्हला जॉईन होतात, कारण दुबई या ठिकाणी पण आपल्याला लाईव्ह पोहोचलेला आहे. Thank you bro, okay welcome. जर कोणाला सुपर thanks super chat करायचं असेल तर सकाळ सकाळ आपला ऑप्शन ओपन आहे, बिनधास्त सुपर चॅट सुपर thanks करू शकताय. I am from Nagpur, okay. Hunger boy Nagpur होणे, कारण नागपूर अमेरिका इथपर्यंत आपला लाईव्ह जातो म्हणजे कमी आहे का, कारण आपण एका छोट्याशा गावामधून आहेत, आहेत का लांब आपला लाईव्ह पोहोचतोय म्हणजे सपोर्टर वाढतातच तिकडले पण. <clears throat> दादा तुमचं गाव कोणतं? माझं बीड आहे, बीड महाराष्ट्र. 123. अमेरिकेत काय करतो रे बाबा तू? अमेरिका, नागपूर. हंगर बॉय नाव तर भारीच आहे. चॅनलचे नाव तुम्ही खूपच भारी टाकताय रे, कारण नावच कसं म्हणजे एकदम फॅन्सी नाव आहे. सपोर्ट पण कसं असते, काही जर आपण चांगले जर कंटेंट बनवत असेल कोणतंही नाव ते चॅनलला सबस्क्राईब तर वाढतातच. 12 मिनटं होत आली आता, जवळपास 11.5 मिनटं. अजून पण 100 जण बघतातच, 69 कमी झाले आता, ते पण वाढतील अजून 1-2 मिनटात पुढच्या, कारण पब्लिक कमी होत नाही आपल्याकडे. झाले 87 झाले, अजून वाढू शकतायत, असं नाही की वाढू शकत नाहीत. थंडी तर खूप सुटलेली इकडे भयानक. आताच फिरून आलेलं बाहेरून, नंतरच लाईव्हला आले. सकाळी सकाळी फिरायला जात असतं त्याच्यामुळं लाईव्हला काय सकाळी एवढं नाही, पण आल्यानंतर थोडं निवांत 15-20 मिनटं आपल्यासोबत तर असतातच आपले कंटिन्यू, कारण जरा भारी वाटतं सकाळ सकाळी फिरायला. थंडी खूप आहे, थंडीचं चॅलेंज नाही, कारण थंडी एवढी भयानक आहे इकडे की खूपच आहे. तरी पण काय आपल्याला सवय लागली त्याच्यामुळे काय वाटत नाही. जर कोणी आज बीडला येणार असेल तर त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
कारण आज मोठी सभा आहे. सभेला तर आवर्जून खूप जण येणार आहेत, कारण सभाच तेवढी मोठी होणार आहे. इशारा सभा म्हणजे 5-10 लाख तर पब्लिक मोकळीच येणार सहज आपली. आणि नियोजन पण खूप छान केलेलं आहे सभेचं, कारण कोणी उपाशी जाणार नाही ह्याची पण काळजी घेतली, पाण्याची पण काळजी घेतली, कोणाला उपवास असेल त्याची पण काळजी घेतली सगळ्यांनी. कारण जे आपले सगळे मराठा बांधव येणार आहेत त्यांची सगळी सोय केलेली चांगली. त्याच्यामुळे तुम्ही जर येणार असाल तर सांगू शकता.
मंगळवारी मला मावशी वीज वीज देणार आहे.
13 मिनिटं जवळपास चाललं आहे आता, 86 जण आहेत अजून पण.
पचवण्याची ताकद तुमच्या.
कंटिन्यू जर 100-200 जर बघत असतील तर प्रत्येकी मिनिटाला आपला एक तास म्हणजे बघा किती तास होते ते. कारण चांगला सपोर्ट जर भेटला तर चांगला वॉच टाईम पण काउंट होतो आहे. तुमचं जर चॅनल नवीन असेल तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह जरी आला तरी चालते, कारण लाईव्हचा खूप इफेक्ट मोठा होतो आहे.
द्यायचा बापाची आठवण, पाठिंबा द्यायचा बापाची आठवण, मृदंग वाजवायचा गंभीर महाराजाची,
70 70 जण तर आहेत अजून, 70 आपले सपोर्टर.
गणेश महाराज सपकाळ महाराजाची.
ठीक आहे, थोडी झाली का 14वा मिनटं आहे, 70 सपोर्टर आहेत, अजून किती पाहिजेत आपल्याला? कारण एवढ्या ह्याच्यात एवढ्या सकाळ सकाळ 70, 200, 300 जर सपोर्टर येतात आपल्या ह्याला लाईव्हला तर अजून काय पाहिजे? 45 अजून ते त्याच्या पण आकडा वाढू शकतो आहे, असं नाही की कमी होतं आहे. लाईक तर नाही कोणी केलं, लाईक पण करा सगळे,
कोणी जर म्हणलं काय केस वाढलेली आहे,
लाईक करायला पाहिजे सगळ्यांनी. दादा जे पण बघतात त्यांनी लाईक तर करा, एक सिंगल लाईक करायला अडचण नाही, डबल नाही, सिंगलच करा.
नको ते लवकर
कारण सगळ्यांनी जर सपोर्ट केला तरच ठीक आहे, नाही तर मग काय उपयोग आहे.
पूर्वीच्या काळात सौभाग्यवतीच असताना केस कापणं हे अशुभ मानायचं, अपशकुन मानित होते.
Nobat Mahavir, he is working as a computer operator a small shop and village in America. Okay bro.
नवरा गेला की
इकडलं म्हणजे महाराष्ट्रातलं आहे का, म्हणजे मराठी वगैरे काही येत नाही का दादा? कारण झेंडे पाठवलेत म्हणलं तर मराठी येऊ शकते, कारण आपल्या छत्रपतींचा झेंडा पाठवला आहे कमेंटमध्ये, तर आपल्याला मराठी तर येऊ शकते, मराठी हिंदी वगैरे. नोबत मानवीर, कारण आपल्या इकडलंच वाटायला लागलं ते अमेरिकेत. ठीक आहे, शॉप आहे वगैरे चांगले मस्त आहे,
स्वयंपाक तरी कोण देतो?
परंतु मराठी वगैरे बोलू शकत नाही, कारण बाहेरच्या स्टेटमध्ये बाहेरच्या देशामध्ये पण आपले बरेच कामाला गेलेले तर त्यांना लाईव्हला बघितल्यानंतर बाहेर वाटतं, कारण चांगले फॉलो करतात ते सगळ्यांना इकडल्याला, कारण बघायला आवडतं सगळे इकडला व्ह्यूज वगैरे चांगला असते, बोलली भाषा आपली ती एकदम भारी वाटते, काही जणांना आवडते, त्याच्यामुळं पण सबस्क्राईब करतात चॅनलला, लाईक पण करतात ते, असं नाही की त्याच्यामुळे तुम्ही पण करायला पाहिजे, असं नाही की करायला नाही पाहिजे, कारण एवढे अमेरिकेहून करतात म्हटलं तुम्ही इथं असून का नाही करायचं.
लग्नामध्ये
सगळे कसे आहेत, मजेत का? सकाळ सकाळ मजेत आहेत का? कारण अजून 38-40 जण तर आहेत, 16वा मिनटं आहे. कारण जास्त पण सकाळ सकाळ लाईव्हला नाही थांबत, कारण फ्रेश व्हायचं असते. आज थोडं लवकरच जायची सभा आहे आपली मनोज जरांगे दादाची. 7:30 वाजले तर, कारण आता मोबाईल पण चार्ज करावं लागेल. अभिनव बंदे फार्मिंग, हाय ब्रो. कारण हे आपले सपोर्टर आहे अभिनव, तर कंटिन्यू आपल्याला लाईव्हला येतोच, हे तर सगळ्यांनाच माहिती. कारण आल्यानंतर कधी पण कमेंट टाकतोच तो, असं नाही की फक्त थोडं लेट होतं, कारण माहीत नसते कधी येणार आहे. त्याच्यामुळे जर सबस्क्राईब करताना तुम्ही जर ऑल याला सिलेक्ट केलं, म्हणजे थोडक्यात घंटी वाजवली, तर तुम्हाला घंटी वाजते ज्यावेळेस लाईव्ह येईल त्यावेळेस करत जा, नोटिफिकेशन येऊन जातं तुम्हाला. ज्यावेळेस काही पण टाकू मी, व्हिडिओ टाकू, शॉर्ट व्हिडिओ टाकू, तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जातं. त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब हे पण बेल आयकॉनचं असतं ना, तसं ते पण करून ठेवा, नोटिफिकेशन येते तुम्हाला. ऑल ऑल याला नोटिफिकेशनला सिलेक्ट केलं सबस्क्राईबच्या तिथं तर तुम्हाला येऊन जाते सगळं. 29, कारण जास्त जास्त जसं जसं टाईम होईल तसं म्हणजे पब्लिक पण पांगते, कारण सगळ्याला काम असते सकाळ सकाळ. काही लाईव्ह म्हणजे काही बघतात ते निवांत असतात ते, पण काही जणाला काम असते, त्याच्यामुळे ते कंटिन्यू थांबत नाहीत. कसं कोणाला पण थांबू पण म्हणू शकत नाही, प्रत्येकाला काम असते. सगळे काय लाईव्हच बघायला थांबत नाही, त्याच्यामुळं हे असते. 30 नवीन कोण आहे त्यांनी पण कमेंट करा, लाईक पण करा. नवीन कोण आहे चॅनलवरती आपल्या, सकाळ सकाळ जे नवीन चॅनलवरती आले त्यांनी पण कमेंट लाईक करू शकता बिंदास. करायलाच पाहिजे आपल्या माणसाने, आपल्या माणसाला सपोर्ट हे करायलाच पाहिजे, कोणीही असू द्या. 7:30चा टाईम होत आला आहे, आज थोडं लवकर पण निघायचं आहे. मोबाईल पण चार्ज करायचं, कारण मोबाईल आता 15%च्या आसपास आलेला आहे. त्याच्यामुळे फर्स्ट मोबाईल पण चार्ज करायचा आहे, कारण मोबाईलला चार्जिंगचं गरज आहे. काही जरी नाही झालं तरी मोबाईल चार्ज करावं लागणार, कारण तिथं खूप गर्दी होणार. लाईव्ह जर करता आलं तर नक्कीच करेल मी शक्यतो. तर काय माहिती आता पब्लिकमुळं तर काही सांगता येत नाही, फक्त मग शॉर्ट व्हिडिओ आपले सगळे अपलोड होतील, जे काढेल मी शूट करेल ते शॉर्ट व्हिडिओ नक्की मोबाईलमध्ये आपल्या यूट्यूबवरती अपलोड होतील. चांगला सपोर्ट करायचा सगळ्यांनी. आणि जर लाईव्ह आलो तर लाईव्हला तर पब्लिक जमणारच आपल्या, कारण 22,000 सबस्क्रायबरमधले त्यावर तर 1K तर सरळ जाऊ शकतो आजचा लाईव्ह जर केला तर, आणि तिथं जर जमलं तर. आणि नाही जमलं तर मग त्याला काही पर्यायच नाही, कारण आता विलाजच नाही त्याचे काय. 28 जण आहेत, बघतात हे सगळे, पण कमेंट नाहीत करत. 28 जणांनी जर कमेंट केलं तर आपण किती फास्ट म्हणजे हे करू शकतो आहे, कमेंट केलं तरच. पण बघतात, जाऊ दे, बघणंच ठीक आहे, लाईक तर करत नाहीत पण कमेंट पण करायला पाहिजे.
हे शास्त्रीय देवता
सगळे मस्त आहेत का, एकदम मजेत आहेत का सगळे? त्यांनी पण सांगा, जे आत्ता जे आलेले आहेत त्यांनी पण सबस्क्राईब करायचा. बिना सबस्क्राईब करता कोणीही जायचं नाही, कारण आपल्या लाईव्हला सगळे सबस्क्राईबच करून जातात पुढे, कारण त्यांना पण चांगला सपोर्ट भेटतो. कारण तुम्ही जे लाईक करता, सबस्क्राईब करता, ते दुसरे पण मोठे जे क्रिएटर असतात ते बघून जातात किती सबस्क्रायबर आहेत, कोणी कोणी लाईक केलेले आहे, मग ते तुम्हाला पण फॉलो करत असतात सगळ्यांना. 14. 19-20 मिनटं होत आले, त्याच्यामुळे आता ठीक आहे, लाईव्ह एंड केलं तरी चालतं आहे. 20 मिनटाच्या आसपास गेल्या म्हणजे आता खूप झालं. 19, 20. तर चला सगळ्यांना परत एकदा जय शिवराय. परत म्हणजे नंतरच्या लाईव्हला नक्की या. जर असं बेजे इथून जर आलं तर नक्कीच येईल. जर तिथं नेटवर्क वगैरे राहिलं तर ठीक आहे, नाही तर मग शूट करून नक्की व्हिडिओ अपलोड करेल. त्याच्यामुळे सगळ्यांनी यायचं आहे. सभेचं ठिकाण आपल्याला तर माहिती, पाटील मैदान बायपासलाच, बीड बायपासलाच आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. सगळ्यांना तर पत्ता वगैरे भेटलेला आहे. स्टेटस पण सगळ्याचे बरेच जणांचे स्टेटस हे वगैरे अपलोड आहेत. 13. 13 जण. चला भेटून नेक्स्ट लाईव्हला. Okay, bye.